लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. बघा, साम टीव्हीशी बोलताना आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. की बघा, सणासुदीच्या दिवशी लाडक्या बहिणींना पैसे आम्ही बघा गणपती विसर्जनापूर्वीच लाडक्या बहिणींना पैसे जमा करण्यास, पण काही कारणास्तव हे पैसे जमा झाले नाहीत, परंतु लवकरच आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी आनंदाची बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, जे स्वतः आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, तर आदिती तटकरे मॅडमांनी काय मोठी घोषणा केलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, काय महत्त्वाची आणि मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीमध्ये पैसे देणार आहोत. योग्य तो वेळी योग्य तो निर्णय घेतला जाईल. अजूनपर्यंत 21 रुपयाचा निर्णय आम्ही घेतलेला नाही, पण आम्ही जे महायुती सरकारने आश्वासन दिलेलं आहे आम्ही ते पूर्ण करणार आहोत. बघा, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, बघा गणेश उत्सवाच्या सणासुदीच्या काळात अपेक्षित रक्कम नाही मिळाल्याने काही महिलांचा नाराजीचा सूर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात लाडकी बहीण योजनेत समोर आलेले आहे. लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वीच मिळणार होता बघा, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता, आता महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता, लाडक्या बहिणींचा जुलै हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आल्यानंतर लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो येणं अद्याप बाकी आहे. लाडक्या बहीण योजनेतील लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता न मिळाल्याने गेल्या काही दिवसांपासून महिलांमध्ये नाराजी आहे. गणेशोत्सवाच्या काळात सुद्धा त्यांना हप्ता मिळालेला नाही. बघा, त्यात बघा 26 लाख महिला अपात्र झालेल्या होत्या आणि बाद करण्यात आल्या होत्या. मागच्या काही महिन्यांपासून अर्जांची फेरतपासणी केली जात असल्यामुळे त्यामध्ये काही 26 लाख जे अर्ज आहेत ते अपात्र ठरले आहेत आणि अपात्र लाभार्थ्यांवर कारवाई केली जाणार आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, थोडा उशीर झाला आहे. लाडक्या बहिणींना योजनेच्या सुरुवातीला तब्बल 2 कोटी 63 लाख महिलांनी, ठीक आहे, 2 कोटी 63 लाख महिलांनी नोंदणी केली आहे. पडताळणी झाल्यानंतर हा आकडा 2 कोटी 44 लाखांवर आलेला आहे. बघा, पडताळणी केल्यानंतर 2 कोटी 44 लाखांवर हा आकडा आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाल्यामुळे आणि डेटा पडताळणीमुळे काहीसा उशीर झाला असला तरी 2 महिन्यांपासून एकत्र हप्ता जमा झालेला नाही आणि महिलांना दिलासा मिळणार आहे. बघा, जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तर त्या संदर्भात काय मोठी माहिती समोर आलेली आहे बघा. तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. लाडक्या बहिणींना मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना महिलांमध्ये संभ्रम आहे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुरू होऊन 5-6 दिवस उलटले तरी हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे आणि सरकारने योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी काही तांत्रिक आणि प्रशासकीय बाबींवर कामे सुरू केलेली आहेत, यामुळे हप्ता जमा करण्याचा थोडा विलंब होत आहे असल्याचेही सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे बघा. आणि तसेच पुढे बघा की त्यानुसार आता महिला आणि बालविकास मंत्री विभागाने सदर लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी होणार आहे क्षेत्रीय स्तरावर आणि या योजनेअंतर्गत अपात्रता स्पष्ट होणार आहे. मुख्य छाननी अंतर्गत जे लाभार्थी आहेत ते पात्र आहेत. त्यांच्यानुसार माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार. तर बघा, ही आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. बघा, ज्या अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी ताई आहे, त्या घरोघरी जाऊन चेकिंग करत आहे की लाडक्या बहिणींना पैसे म्हणजे त्यांना जो त्यांचा अर्ज आहे तो पात्र आहे का अपात्र आहे किंवा एका घरामध्ये किती महिला लाभ घेत आहे, ते सर्व अंगणवाडी ताई काय आहे, अंगणवाडी सेविका जे आहे ते चेक करत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जो आम्ही हप्ता देणार आहोत 1500 रुपये तर आम्ही 100% देऊ, परंतु 3000 रुपये सांगितलेले आहे. आता माझ्या माहितीनुसार तुम्हाला 1500 मिळतील, परंतु 3000 सर्वीकडे 3000 चर्चा सुरू झालेली आहे की 3000 मिळतील. 14वा आणि 15वा हप्ता म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर, 14वा आणि 15वा हप्ता, ऑगस्ट प्लस सप्टेंबर असा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीला लवकरच जमा व्हावा यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पैसे जमा व्हावेत यासाठी महिलांनी एकत्र यावे आणि सर्वांनी सरकारला विनंती करावी की आम्हाला लवकरात लवकर हप्ता द्यावा. बघा, ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे आणि जो हप्ता आहे लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना वेळेवर जमा व्हावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. लवकरच बघा लाडक्या बहिणींना पैसे जमा होतील, कारण सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींचे पैसे वेळेवर जमा करा. तर बघा, लाडक्या बहिणींना तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही बोलत आहात आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहेत आणि तुम्ही म्हणजे लाडक्या बहिणींना कितीपर्यंत पैसे जमा झालेले आहेत ते पण तुम्ही हो म्हणून पाठवा किंवा नाही म्हणून पाठवा की आम्हाला जमा झालेले हो किंवा नाही. तर आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी.
त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण चॅनलच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत मी रोज नवनवीन अपडेट आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये आता लवकरच 3-3 हजार रुपये मिळणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बघा, सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केलेले आहेत, परंतु काही तांत्रिक कारणांमुळे किंवा छाननी प्रक्रिया सुरू असल्यामुळे, प्रशासनिक कारणामुळे हे पैसे थोडे अडथळा येत आहे जमा व्हायला. आणि बघा, बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत आणि तुमच्या जिल्ह्यांमध्ये जमा झाले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ओ म्हणून पाठवा. बहुतेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत तर ताई तुम्ही मला नक्की कळवा की आमचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींना तुम्ही टेन्शन करू नका. 100% तुम्हाला जे पैसे आहे आणि ते शिंदे साहेबांनी सांगितले की आम्हाला माफ करा, जे पैसे आहे ते लेट होत आहेत. शिंदे साहेबांनी सांगितले आहे की हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे लेट झालेले आहेत, त्यामुळे लाडक्या ताईंना आम्हाला तुम्ही माफ करा. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे लाडक्या ताईंना आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर लवकरच लाडक्या ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत, 3-3 हजार रुपये येणार आहेत, 1500-1500 रुपये जमा होणार आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, खूप मोठी बिग अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. बहुतेक लाडक्या बहिणींचे पैसे जमा झालेले आहेत, तर त्यांनी कमेंट्स पण करायला की आम्हाला या या जिल्ह्यामध्ये आताच आले आहेत पैसे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला आज दुपारी पण पैसे येऊ शकतात, संध्याकाळी पण येऊ शकतात, केव्हा पण तुम्हाला मेसेज येऊ शकतो बघा लाडक्या बहिणींना. केव्हा पण तुम्ही SMS check करत राहा, तुम्ही मेसेज जो आहे तो मेसेज चेक करत राहा, तुम्हाला कधी पण 3000चा मेसेज येऊ शकतो किंवा 1500चा मेसेज येऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, आणि ही लाडक्या ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ नवीन चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.